नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचे प्रकरण क्रमांक सात Mugdha lihu laagli swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ मुग्धाच्या शाळेत कोणता समारंभ होता? उत्तर, मुग्धाच्या शाळेत बक्षीस समारंभ होता. आ समारंभाला प्रमुख पाहुणे कोण आले होते? उत्तर, समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. ई बाबांनी मुग्धाला नवीन वर्षात काय दिले होते? उत्तर आहे, बाबांनी मुग्धाला नवीन वर्षासाठी डायरी दिली होती. ई मुग्धाला आपली चूक का कळू लागली? उत्तर, एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की तीही डायरीच्या पानावर मुग्धा लिहू लागली, त्यामुळे तिची चूक तिला कळू लागली. प्रश्न क्रमांक तीन, कोण कोणास म्हणाले? अ चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावले, पण ती जास्त बोलत नाही. उत्तर, बाई मुग्धाच्या आईला म्हणाल्या. आ मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद आहे, प्रमुख पाहुणे मुलांना म्हणाले. ई हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागला. उत्तर, प्रमुख पाहुण्यांचे काका प्रमुख पाहुण्यांना म्हणाले. ई आणि मी एक साहित्यिक झालो, प्रमुख पाहुणे मुलांना म्हणाले. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, कंसात दिलेल्या शब्दापैकी योग्य शब्द निवडून वाक्य लिहा. कंसामध्ये शब्द दिलेले आहे संकल्प, अबोल, परिवर्तन, मुग्ध, मनाशी, गमती जमती. अ पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या रिकामी जागा सांगितल्या. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. आ बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचण्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेले. ई त्या पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी मुग्ध झाली. ई मुग्धाने मनाशी पक्के ठरवले, नवीन वर्षाचा संकल्प केला. उ मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांना जोडून येणारे शब्द लिहा. उदाहरणार्थ गमती जमती. अ बारीक सारीक. आ जिकडे तिकडे. ई काटे कुटे. ई दगड धोंडे. उ चढ उतार. उ पाला पाचोळा. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दांच्या सुरुवातीला कंसात दिलेले योग्य अक्षर किंवा शब्द लावून नवीन शब्द तयार करा. उदाहरणार्थ बोल, अबोल. कंसामध्ये दिलेले शब्द आहे सु, गैर, अ. अ संवाद. संवाद या शब्दाला आपण सुसंवाद. आ हजर, गैरहजर. ई न्याय, अन्याय. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला प्रश्न क्रमांक सहाची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक सात, खालील जोडाक्षरांसारखे शब्द लिहा.
अ पक्के, धक्के, हिक्के, टक्के. आ संपत्ती, चहापत्ती, अगरबत्ती, उदबत्ती. प्रश्न क्रमांक आठ, खालील शब्द पहा व तसेच लिहा. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.